नमस्कार. सुगंधानेच कधी खातो अशी वाटणारी कुरकुरीत वरून आणि आतून एकदम मस्त छान अशी मिरचीची भजी बनवूया. यासाठी मी या अशा जाड मिरच्या मिळतात त्या मिरच्या घ्यायच्या, मधू चीर मारायचा आणि वरती एक आडवी चीर मारायची आहे, म्हणजे आपल्याला त्यातील सर्व बिया काढून घेता येतात. या मिरच्या तिखट नसतात अजिबात, तरी जर कुठली मिरची तिखट असेल तर आपण यातल्या बिया काढल्यामुळे ती अजिबात तिखट लागत नाही. त्यासाठी मी काय केलं, आता एक वाटी बेसन पीठ घेतलं आहे आणि एक मोठा चमचा तांदळाचं पीठ घ्यायचं. तांदळाचं पीठ नसेल तरीही काही नाही, ह्या भजी छान होतात अशाही सुद्धा. त्यामध्ये चवीप्रमाणे मीठ आणि पाव चमचा हळद घालून घ्यायचे आणि पाव चमचा ओवा हातावर क्रश करून घ्यायचा. आता यामध्ये थोडं थोडं पाणी घालून आपण पीठ असं छान भिजवून घ्यायचं आहे. आधीच जास्त पाणी घालायचं नाही, थोडं थोडं पाणी घालून आपण पीठ छान व्यवस्थित भिजवून घ्यायचं आणि एकाच दिशेने हे पीठ आपण फिरवायचं आहे. म्हणजे काय होतं, पीठ छान असं भिजलं जातं आणि त्यामध्ये एअर बबल्स तयार होतात आणि आपली भजी खूप छान असे क्रिस्पी आणि कुरकुरीत तयार होतात आणि पीठ असं छान असं हलकं होऊन जातं. आता यामध्ये मी थोडं थोडं लागेल असं पाणी घालून घेते आणि थोडा वेळ आता ते पीठ आपण भिजवायला ठेवायचं आहे असंच. आता मिरचीमध्ये भरण्यासाठी मी थोडंसं मीठ घेतलं आहे, पाव चमचा मीठ, पाव चमचा हळद, जिरे पावडर घेतली आहे पाव चमचा आणि पाव चमचा धने पावडर घ्यायचे. यापैकी तुमच्याकडे जर जिरा पावडर नसेल, फक्त धना पावडर, मीठ, हळद घेतलं तरीही चालेल. आता हे सर्व व्यवस्थित मिक्स करून आपल्याला या सर्व मिरच्यांमध्ये भरून घ्यायचं आहे. मिरचीमध्ये आपण सर्व भरल्यानंतर मिरचीलाही ती एक छान टेस्ट येते. आपली मिरची अशी अळणीसारखी लागत नाही. असं मी आता हे सर्व मिरच्यांमध्ये आपण भरून घ्यायचं आहे. या मिरच्या खूप छान चविष्ट लागतात. अशा जरी खाल्ल्या तरी चहाबरोबर खूप छान लागतात. पावसाळ्यामध्ये अशा मिरच्या तुम्ही नक्की बनवून पहा. मिरचीची भजी बनवून नक्की पहा. आता पिठामध्ये मी चिमूटभर थोडा खायचा सोडा घातला आहे.
आणि पुन्हा आपल्याला थोडंसं त्यावर पाणी घालून पीठ छान असं फेटून घ्यायचं आहे आणि पीठ जास्त घट्टही नाही आणि जास्त पातळही नाही ठेवायचं आहे. हे पहा, हे पीठ कसं आहे, जास्त पातळसुद्धा नाही आहे. पातळ केलं तर आपल्या मिरचीवर बॅटर व्यवस्थित राहणार नाही. आणि आता मिरचीच्या मध्ये आपण अशी बोटं घुसवून असं आपल्याला बॅटर लावून घ्यायचं आहे मिरचीला. आतमध्ये जास्त बॅटर जाऊन द्यायचं नाहीये, पीठ जास्त आतमध्ये घालायचं नाही, बाजूने पीठ छान व्यवस्थित लागलं पाहिजे. आणि अशा आपल्याला तेलामध्ये मिरच्या सोडून घ्यायच्या आहेत आणि गॅस आपली मध्यम ठेवायची आहे, जास्त फास्ट गॅसवर तळायचे नाही, नाहीतर वरून करपून जातील आणि आतमध्ये बॅटर आणि मिरचीसुद्धा कच्चीच राहील. या मिरचीची साल थोडी जाड असते, त्यामुळे त्या छान व्यवस्थित फ्राय करून घ्यायच्यात. सर्व बाजूने व्यवस्थित अशा फिरवून व्यवस्थित फ्राय करून घ्यायची, म्हणजे आतील मिरची पण छान कुरकुरीत होते. अशा प्रकारे आपण छान मस्त व्यवस्थित भजी व्यवस्थित तळून घ्यायचे आहेत मिरचीचे. आणि असं उलटं करून यातून तेल सर्व काढून घ्यायचं आणि एखाद्या चाळणीमध्ये किंवा तुमच्याकडे जर जाळी असेल जाळीवरती ह्या काढून घ्यायच्या आणि नंतर थोड्या वेळाने टिश्यू पेपरवर वगैरे काढायच्या, म्हणजे थंड झाल्या जरा की यातील मॉइश्चर निघून जाईल आणि आपले भजी छान असे क्रिस्पी राहतात. अजून मी तुम्हाला थोडेसे टाकून दाखवते मिरच्या. असं व्यवस्थित पीठ घ्यायचं, चारी बाजूनी सगळीकडे पीठ लागलं पाहिजे आणि मध्ये अशीच मिरची ठेवायची आपल्याला. असे भजी तुम्ही नक्की बनवून पहा, खूप छान टेस्टी होतात. आणि माझी रेसिपी कशी वाटते, आवडले असल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आता याच मिरचीमध्ये हे जे आपण बॅटर राहिलं असेल थोडंसं शिल्लक, यामध्ये मी अर्धा कांदा लांब असा कापून याचीही सुद्धा भजी बनवून घेतली आहेत. खूप छान झाले होते ते सुद्धा, म्हणजे आपलं बॅटरही वाया जात नाही. रेसिपी पूर्ण पाहिल्याबद्दल तुमच्या सर्वांचे मनापासून खूप खूप धन्यवाद.